नमस्कार shetkari
मित्रांनो, मी Valle Patil, Shrikrushna organic product, Sambhajinagar. आम्ही अद्रक पिकात गेल्या 7 वर्षापासून काम करतो आहे आणि आम्ही एकरी 200 क्विंटलपर्यंत उत्पादन काढलं आहे. पण आमचा पार्ट आहे फक्त माल वाढवायचा आणि साईज, उंची आणि क्वालिटी. पण त्याच्यासोबत आपल्याला न्यूट्रिशन पण खूप गरजेचं असतं, कारण आणि जे पिकाचे बुरशीनाशक, कीटकनाशक हे आमच्याकडं नाही आहे. तर आम्ही तुमच्या भागात तन्वी कृषी सेवा केंद्र सुलतानपूर, श्री विलास यांच्यासोबत काम करतो आहे आता. आणि हा जो प्लॉट आहे तर हा आमच्या ट्रीटमेंटचा आहे, म्हणजे याला आमच्या औषधी आमचे आणि कीटकनाशक बुरशीनाशक नियोजन तन्वीवाल्यांचं आहे. तर बाकीचं आपण तन्वीवाल्याकडनं ऐकू.
तर आपण पाहतोय इथं जो अद्रकीचा प्लॉट आहे याला आपण श्रीकृष्ण ऑर्गॅनिकचे जवळपास सगळेच प्रोडक्ट वापरले, पण त्याचबरोबर आपल्याला याच्यासोबत जो काही येणारा करपा आहे, त्याच्यानंतर बुरशी आहे, त्याच्यानंतर जे काही फुटव्यांसाठी लागणारे जे खतं आहेत NPKमध्ये मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत, तर हे आपण आपल्या दुकानातून विकतोय की जे आपण एकदम चांगल्या क्वालिटीचे, चांगल्या कंपनीचे आणि योग्य दरामध्ये देतो आहे, की ज्याच्यातून शेतकऱ्यालाही खूप छान रिझल्ट मिळतात आणि शेतकरी समाधानी होतो. कमीत कमी खर्चामध्ये चांगले रिझल्ट देण्याचा आमचा कायम प्रयत्न असतो.
हां, तर मित्रांनो, आपली अद्रकसाठी टोटल रेंज आहे. सुरुवातीपासून आपण स्टार्टला कपी ऊर्जा देतो. कपी ऊर्जा 2 डोस असतात, पहिला दुसरा, आणि नंतरचे जे 2 डोस आहेत त्यात आपण भिवड आणि वडजटा आणि 90+ बायो बूस्टर देतो आणि शेवटी फुगवणीसाठी वारू 72 देतो. तर आता हा 60 दिवसाचा प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटला कपी ऊर्जेचे डोस झालेत आता आणि पुढच्या डोससाठी हा प्लॉट तयार आहे. तर ह्या 60 दिवसाच्या प्लॉटमध्ये तुम्ही आता फुटव्याची संख्या बघू शकता. 1 2 3 4 5 6 7 8, याचे 8 फुटवे वरती आहेत आणि फुटव्याची साईज आणि उंची तुम्ही बघू शकता. तर मी कृषी केंद्रावरती जाऊन भेट द्या, तिथं तुम्हाला योग्य नियोजन आणि योग्य पाहिजे तेच खतं मिळतील, एक्स्ट्रा कुठलेही खतं मिळणार नाही. तर तुम्ही तुमचं उत्पादन कमी खर्चात म्हणण्यापेक्षा योग्य खर्चात तुम्ही उत्पादन तुमचं वाढवू शकता, जेणेकरून मालाची क्वालिटी आणि उत्पादन दोन्ही पण योग्य होईल. तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, पेजला लाईक करा. तुम्हाला बाकीचे व्हिडिओ जेणेकरून बुरशीनाशक, कीटकनाशक आणि योग्य ते पिकाला तुम्हाला मार्गदर्शन मिळेल. नमस्कार.